नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? मजेत ना? मी पण मजेत. आज मी चालली आहे कोपरगावला आणि आज माझ्या आते बहिणीची घरभरणी आहे, तर आम्ही या निमित्ताने सगळे गाडी करून चाललो आहे. माझ्यासोबत माझ्या दोन चुलत बहिणी पिंकी, प्रीती आणि माझ्या वहिनी, माझी मोठी बहीण, लहान बहीण, असं आम्ही सगळे चाललो आहे. जिजाजी पण आहेत. आणि चला तर मग जाऊयात, कशी होते घरभरणी वगैरे सगळं बघूया.
पोरगं राहू नाही देणार ते, एवढे राहू नाही देणार.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
चांगलं.
भारी ते बिले.
नाही, हिचं एवढं आहे तिथं राहते.
दीदी आता असं रडत होतो ना बरं का, फार माझी साडी बिडी पिन बिन उडून गेली, खूप रडत होतो.
शुभांगी थोडी कॉमेडी कर.
हा,
घेऊन चाल.
मागे लागत ना ते यांच्या अंगावरच दोघांच्या जास्त आहे ते.
मागे लाग समजत
झोपली
नाही ग, नाही झोपत ती.
नाही?
लगेच झोप झाली असं.
बघते बांगडी बघ.
मला वाटलं झोपली.
बिस्किट दे हातात चाललं तरी तिचं खाणं काम.
हॅलो,
त्यांना सवय प्रवासात झोपायची.
अरे त्रास नाही त्यांच्याही जीवाला त्रास
कुठं लोड करतो रेनबोचं?
नाही, त्रास नाही देत ती एवढी.
नाही आपला.
हाईट वगैरे नाही का?
माझ्या पोरं सगळ्यात भारी बाई.
आमचं कसं नेहमी चालू असतं दोघं.
माझ्या पोरांनी अजिबात कधीच त्रास दिला नाही.
हो, आवनीचे पप्पा त्यांना दाखवते ना, हे बरोबर आहे किती शांत पण किती झोपते. आपलं मुलगी किती आमचं कट हॉटेल.
आई वडिलांवर असत.
माल आहे.
ती काय म्हणे, ते आई वडिलांवर असत म्हणे.
कॉल चालू आहे का त्यांचा?
Sorry sorry sorry.
Sorry sorry.
आणि बैठा बैठाच माल आहे, फडक्याला पेट्या भरलेले खाली.
असं आहे इथून तर फक्त हॉटेलला जेवायला जायचं असलं ना,
Sorry sir.
अच्छा, जागेमध्ये येऊन त्याच्यानंतर बैठा बैठा जात नाही.
ते पोरगं इतकं त्रास देतो, इतकं त्रास देतो ना, असं वाटतं बापरे भगवान.
एक 10,000 पर्यंत द्या ना.
अरे मी काय करते, विकीच्या मागं ना टू व्हीलरवर बसून जाते त्याच्यासाठी.
नाही गेलेलं बरं.
याने सगळ्यांना गाडीत झालं. मी विकी टू व्हीलरवर त्याची किती का लांब असेल ना, तुम्ही तिला मध्ये विकी जायचं का तुला माहिती आहे. गेलो ना, हे खूप त्रास देतात, ते विकीलाच चालत नाही, मलाही होत नाही. भयानक त्रास देतो. कसं फिरतो आम्ही सगळीकडे मागून पुढं पुढून त्याच्याकडून त्याच्यात असं टंगडं हात वर खाली की असं का एक दोन वेळा घेऊन.
हाय फ्रेंड्स, आता आली आहे मी कोपरगावला आणि कोपरगावला माझ्या लहान आत्याची मुलगी राहते, तिच्या घरभरणीला आलोय. आणि इकडे बघू शकता तुम्ही किती छान पूजा मांडली आहे ते. मी तुम्हाला प्रत्यक्ष पूजा सगळी सविस्तर दाखवणारच आहे. थोडं काम चालू आहे घराचं म्हणून. आणि मी तुम्हाला सगळ्यांना भेटवते. चला, हे सगळ्या माझ्या आत्या, ही पण माझी आत्या आहे, वडनेरला राहते.
ती म्हणती यात काय नाही.
येणार आहे, येणार आहे. हा, माझी काकू, हातवर कर काकू. हा, ही माझी मोठी काकू आहे. त्याच्यानंतर ही एक आत्या आहे. ही आत्याची मुलगी आहे सोनी.
कोणाला सांगू राहिली का?
व्हिडिओ व्हिडिओ माझं चॅनल आहे ना, चॅनल. आणि आज आम्ही सगळे भेटलोय खूप दिवसांनी आणि एकत्र आल्यावर खूप मज्जा वाटते.
तुझ्या चॅनलवर दाखव आम्हाला, चॅनलवर दाखव ना एकदा.
हो, चॅनलला दाखवते ना. सध्या मी सिरियल मध्ये काम करते.
हा ना बाई, मला समजलं.
हो,
मी असं कोणता
पाठवते मी व्हिडिओ पाठवते.
कविता दाखवते ना, हा दाखवते ना हा तुझ्या बाई.
हा हा हा, हो ना, हो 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 हो.
हा
मी दाखवते ना तुला व्हिडिओ पाठवते आता परत एका व्हिडिओ याच्यात काम केलंय मी, पाठवते पाठवते.
पाठव बर का, पाठव.
हो हो,
हा तेच.
घराची चक्कर मारून घेतो. ये ग व्हिडिओ मध्ये. पूजा माझ्या काकांची मुलगी आणि ही माझी मोठी बहीण आहे आणि हे आहेत आमचे दाजी,
आहे ना बाहेर असं.
त्या वहिनी. काजल कुठे? काजल अच्छा, ती बाहेर गेली आहे का?
काजल येईल आता. हा,
अच्छा ठीक आहे,
ती आल्या परत बा.
चला एक फोटो घेऊया.
असा पण फोटो निघतो, मला माहित झालं.
हो, माझं ब्लॉगिंग चॅनल आहे ना.
हा, त्यामुळे सगळं माहिती आहे तुम्हाला. आम्हाला काय नुसतं हे पाहिजे टीव्ही.
हो हो, घेते घेते, 2 मिनिटं. हॅलो फ्रेंड्स, आता दुपार झालेली आहे आणि आम्ही पोचलो इकडे. आणि इथे जवळच एक शुक्राचार्यांचं मंदिर आहे, जे भारतामध्ये एकच, तेवढं एकच मंदिर आहे. आणि आता आम्ही तिकडे चाललोय, तर तुम्हाला दाखवते कोणतं मंदिर आहे ते. आणि ही आमची चुलबुली <laughs> खतरनाक ऊन आहे. आणि हे आमच्या मॉडेल वहिनी, मॉडेलच ना.
हे इथे वधूवर पक्ष म्हणजे रूम पण आहे, तर लग्नही लागतात वाटतं ग. हा हा असा सुंदर इकडनं का सूर्यनारायण मंदिर. पुढे नाही जायचं का? पूर्ण नाही का? पूर्ण हा बरोबर, महादेवाचं आहे ना, बरोबर. स्टार्ट. या मंदिराची महती सांगा, काय काय महती आहे?
आज आपण या पुण्य पर्वावर आपण या ठिकाणी आलो आहोत. आज शुक्रवार आहे. आज शुक्राचार्य दिवसाचा हा महत्त्वाचा दिवस असतो आठवड्यातला. या ठिकाणी दर आठवड्यात आणि रोज येथे पूजा अर्चा अभिषेक होतात. आणि या मंदिराची महत्व अशी आहे, दैत्यगुरु शुक्राचार्य म्हणून आपण नाव ऐकलेलं आहे, पण त्यांचा अपभ्रंश हा दैत्यगुरु शुक्राचार्य असा झाला तो नसून देव नवग्रह जे आहेत आपले, त्या नवग्रहापैकी एक शुक्राचार्य हा ग्रह शुक्रग्रह हा मानले जातो. त्या शुक्रग्रहाचं हे मंदिर आहे. त्या पुरातन काळापासून या ठिकाणी लग्न लावण्यासाठी मुहूर्त लागत नाही किंवा काही पूजा अर्चा करण्यासाठी किंवा काही लग्न जमण्यासाठी जर काही दोष असतील ते दोष निवारण्याकरता येथे भाविक येऊन मुलगा असो मुलगी असो त्यांच्या येऊन इथे अभिषेक करतात, शुक्राचार्य देवस्थानाला साकडं घालतात. आणि येथे जवळ संजीवनी पार आहे, त्या ठिकाणी जाऊन आपली तेथील नंदीच्या कानात आपली जी काही मनोभावनेची जी काही प्रार्थना आहे ती प्रार्थना करतात. आणि त्या प्रार्थनेचं फलस्वरूप म्हणून आजपर्यंत लोकांना आलेला अनुभव, हजारो भाविकांचे या ठिकाणी प्रश्न आपोआप सुटलेले आहेत. ज्यांचे लग्न जमत नाही त्यांचे लग्न झाले आहे. आणि या मंदिराचे महत्व असे आहे की हे पूर्ण दंडकारण्य म्हणून हा भाग ओळख होता, म्हणजे ही पूर्ण राक्षस भूमी म्हणून ओळखली जायची. या ठिकाणी सगळे राक्षसांचे गुरु म्हणून जे शुक्राचार्य त्यांना मान होता. जसे देवांचे गुरु देवगुरु बृहस्पती होते, तसेच हे राक्षसांचे गुरु म्हणून दैत्यगुरु शुक्राचार्य म्हणून यांचे महती होती. आणि पुढे कालानुसार जसं जसं बदल होत गेला तसं तसं त्यांची महती या नवग्रहापैकी होत गेली. आणि नवग्रहांचा त्यांना पूर्ण शंकरांनी त्यांना एक महामृत्युंजयाचा जो मंत्र दिला होता, जो त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धन गुरुवार कैवंदना मृत्यू मोक्षी मावळत, हा जो मंत्र होता हा महादेवांना ज्यावेळेस शुक्राचार्यांनी घोर तपश्चर्या केली त्यावेळेस हा प्राप्त झाला. ज्यावेळेस देवांचं आणि राक्षसांचं युद्ध व्हायचं त्या युद्धामध्ये राक्षस मारले जायचे, तर जो राक्षस मरायचा त्याला ह्या संजीवनी पाराच्या खाली आणले जायचं आणि तेथे आणल्यावर शुक्राचार्य गुरु हा महामृत्युंजय मंत्र म्हणायचे. तो मंत्र म्हटल्यावर ते जिवंत व्हायचे. असं करता करता देवांचं माणसं कमी व्हायला, देवगण कमी व्हायला आणि राक्षसगण वाढायला लागले. तर मग याच्यावर काय करायचं म्हणून देवांनी सगळ्यांनी विचार विनिमय करून देवगुरु बृहस्पती यांचे मुलगा मोठा कचेश्वर यांना या ठिकाणी ही विद्या शिकवण्यासाठी पाठवलं. ती विद्या शिकण्याकरता ते येथे आले देव शुक्राचार्यांकडे. शुक्राचार्यांकडे ते विद्या शिकत असताना शुक्राचार्यांची मुलगी देवयानी, तिचं त्यांच्यावर मन बसलं आणि ते मन बसल्यावर तिचं म्हणणं होतं की मला यांच्याशी लग्न करायचं. पण ते राक्षस लोकांनाही मान्य नव्हतं आणि बाकीच्यांना मान्य नव्हतं, म्हणून राक्षसांनी त्यांना 3 वेळा मारलं कचेश्वरांना. आणि तिन्ही वेळा मारल्यावर ती आई वडिलांना सांगायची का नाही मला त्यांना जिवंत करायचं. कचेश्वर त्यांना शुक्राचार्य जिवंत करायचे. पण एक दिवस असा आला का ज्या दिवशी कचेश्वरांना मारलं आणि त्यांची ती राख सगळी शुक्राचार्यांच्या दारूमध्ये टाकून दिली आणि ती दारू त्यांनी पिऊन घेतली. ती पिऊन घेतल्यानंतर ही परत आली बघ बा तिच्या वडिलांना म्हणले कचेश्वर काही दिसत नाही कुठे आहे? तर त्यांनी त्याचा शोध घेतला असता तिन्ही पाताळात शोध घेतला, पण कचेश्वर हा काही कुठे सापडला त्यांना काही कळालं. सगळं पाहून झाल्यावर शेवट ते मला माझ्या अंतरात्म्यात पाहावं लागलं म्हणे आज यायला. मग त्यांनी पाहिल्यावर त्यांना कळालं की आपल्या शरीरामध्ये याचा प्रवेश झालेला आहे. आता याला तर ती म्हणे याला काही करून बाहेर काढावं लागेल, काढा. तिचा हट्ट होता. तिचा हट्ट पुरवण्याकरता वडिलांनी मग तिला तो मंत्र शिकवला. तो मंत्र पहिले दोघांमध्येच होता, तो नंतर तिला शिकवल्यावर तो त्यांनी ती शिकली आणि त्यांनी मध्ये आतमध्ये पोटात ऐकलं, म्हणून तो षटकर्णी झाला. त्या दिवसापासून हा मंत्र या जागेवर आणि याच जागेवर राहिला. आणि त्याला जसं त्यांनी तो मंत्र म्हटला तसा तो कचेश्वर बाहेर आला. बाहेर आल्यावर ते यांच्या लक्षात आलं की आपला विद्या इथे बोध झाली बुवा. मग त्याच्यानंतर ती त्यांना म्हणाली की आता तुम्हाला हे सगळं ऐकलं, तुम्हाला माझ्याशी लग्न करावं लागेल. पण ती म्हणली नाही, तो म्हटलं नाही मी लग्न करणार कारण तू माझ्या गुरुची मुलगी आहे. मग तिने त्यांना शाप दिला का तू इथून कुठे जाऊ शकत नाही, म्हणून पलीकडे कचेश्वरांचं मंदिर आहे तिथं, ते आजपर्यंत तिथंच आहे. आणि त्यांचे नित्य नियमानुसार ते रोज त्र्यंबक राजाचं दर्शन करायचे. तर आजही त्र्यंबक राजाचं ते रोज 12 वाजता इथं बिगर नंदीचं महादेव आहे त्याचं दर्शन करतात.
अच्छा.
तर त्याला त्र्यंबकेश्वर म्हणून आजही जे त्र्यंबकेश्वरला ज्या पण पूजा केल्या जातात ते इथं केल्या त्या सगळ्या मान्यता मिळते. आणि ते करत असताना त्यांचा तो मंत्र तो षटकर्णी झाला. मंत्र हा षटकर्णी व्हायला नसतो, ज्याच्या कानात सांगितलं ते दोघांमध्येच राहिला पाहिजे. हा षटकर्णी झाला, ती वडील आणि तो तिघांमध्ये, त्यामुळे तो मंत्र ह्या पारावरच राहिला ना आज, म्हणून ते ह्या जागेला त्याचं महत्व आहे.
महत्व आहे.
म्हणूनच त्याला मृत्युंजय संजीवनी पार म्हणतात. आजही इथं लोकांना हे जे लोक आहेत तुम्ही बघताय हे काहीतरी प्रचिती आल्याशिवाय येत नाही.
येत नाही.
त्यामुळे ह्या जागेची अशी म्हणते. आणि पलीकडेच आमच्या इथे विभंडक ऋषींचा आश्रम आहे, जिथे दशरथ राजा स्वतः पायी पायी चालत येऊन त्यांना साकडं घालून अयोध्येला घेऊन गेले आणि जो अश्वकर्म यज्ञ झाला त्याची सुरुवात इथून झालेली आहे.
अच्छा.
पलीकडे तिथून 2-3 किलोमीटरवर तुम्ही गेले तर आमचे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींची समाधी आहे. त्याच्यानंतर इकडे पलीकडे कोकण ठाणला गेले तर आमच्या रामदासी महाराजांची समाधी आहे. असा हा पूर्ण परिसर समाधी आणि संतांच्या भूमीने पावन झालेली हे याला बेट म्हणतात. पूर्ण पूर्वी नदी इकडून व्हायची, पण आमच्या शुक्राचार्यांना आणि त्यांच्या शिष्यांना जायला यायला असं अडचण यायची, म्हणून त्यांनी ती नदी अशी फिरून घेतली, तिला म्हणून कोपरगाव नाव पडलं.
अच्छा.
हे आमच्या दंडकारण्याची बॉर्डर आहे.
अच्छा.
हा नाशिक ते तपोवन हा पूर्ण दंडकारण्याचा भाग. आणि इथं सगळं काही शुक्राचार्यांनी जी विद्या किंवा कोणाचे लग्न, कोणाच्या अडी अडचणी किंवा काय आपण म्हणतो जे काही तुमचे नागनारायण बली, त्रिपिंडी, हे सगळं आमचं पलीकडच्या बेटात होते. इथं त्याला मान्यता आहे. जसं त्र्यंबकला करतात तसं त्र्यंबक राजाचे इथं मंदिर आहे. आपण सगळं या ठिकाणी आलात, आपण शुक्राचार्यांचं दर्शन घेतलं, त्याबद्दल सर्वांचा आभार.
धन्यवाद.
हो, मला यांचा व्हिडिओ सेंड करा.
हा.
त्यांनी ऐकले नाही.
तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.